सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन उत्साहात संपन्न झाले. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत, जिल्हा सांगली. दिनांक 8/3/2025 रोजी मोरे कॉलनी येथे सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून महिला दिनानिमित्त विविध प्रकारचे फूड स्टॉल व डान्स स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेऊन उपस्थिती दाखवून कार्यक्रमास संपूर्ण पाठिंबा दिला व कार्यक्रम उत्साहात पार पडला.
तर मला वजन वाढवायचं, मी सांगा तो माझ्याकडे उपयोग.
वजन वाढवायचं असेल तर एक दोन चपाती खात असाल तर तिथं तुम्हाला मी डाएट प्लॅन देऊ शकते. त्यानुसार तुमचं वजन पण वाढू शकतं.
फुलांचा राजा गुलाब, गुलाब मी त्याची राणी, गुलाबरावांची शीतल ओळखतात मला. हर्ष झाला आनंदाने, दिशा दिली साथीने, म्हणून ठेवलं नाव तिचं दिशानी. दिशानी आली आनंद घेऊन, हर्ष उल्हासानं झाली पुरी मोठी ती, आली हर्षाली आणि संसाराची वेल गेरीवरी. हर्ष हर्ष आनंदाने दोन माझ्या कन्या सुखी आहे म्हणता म्हणता गुलाबरावांची राणी शीतल.
छान बैठक व्यवस्था आहे. पाठीमागं अजून बसण्यासाठी भरपूर जागा आहे. त्यांना विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये यायचं.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास सांगायला खूप आनंद वाटतो की आमच्या संस्थेला, आमच्या ग्रुपला आज 10 वर्ष पूर्ण झाली आणि हे फक्त आणि फक्त म्हणजे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच. कालच आपण फूड स्टॉल फेस्टिवल भरवला होता. त्यामध्ये भरपूर माता भगिनींनी फूड स्टॉलमध्ये सहभाग घेऊन खूप छान प्रकारे पदार्थ करून आणले होते. त्यांचे मी मनापासून आभार मानते.
8 मार्च हा आपण दिवस साजरा करतो, पण यामागल कारण म्हणजे 8 मार्च कधीपासून म्हणजे सुरू झालं किंवा कशा याचं कारण काय आहे हे मी जरासं थोडक्यात सांगणार आहे. 8 मार्च 1908 मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये वस्त्र उद्योग म्हणजे कापड उद्योगिक ह्याच्यामधल्या स्त्रियांनी कामाचे तास कमी करण्यासाठी मिळून सगळ्यांनी जी निदर्शनं केली किंवा आंदोलनं केली, त्यांच्या ह्या हक्कासाठी दिलेला लढा, त्यांना ते मान्य म्हणजे त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, म्हणून ह्या दिवसाला आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत क्लारा झेटकिन यांनी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून म्हणजे जाहीर करण्यात आला. त्यामुळे आपण आता 8 मार्च हा दिवस साजरा करतो महिला दिन म्हणून.
दिल में क्या क्या शुरू छुप छुप देखे अब.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
असं म्हणलं जातं की आजच्या जेवणाची सोय किंवा आजच्या जेवणाची काळजी करते ती आई असते, पण आयुष्यभराच्या जेवणाची काळजी करतो तो बाप असतो. किती कष्टाचं काम असेल. आणि गारेगार म्हणजे आईस्क्रीम हे जास्तीत जास्त उन्हाळ्यात विकलं जातं आणि अशा हे रणरणत्या उन्हामध्येच जास्त फिरावं लागतं. किती अशी कमाई होत असणार आहे विचार करा. पण अशा कमाईमध्ये देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आपलं कुटुंब सांभाळलं, अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या अपत्यांना शिक्षण दिलं आणि ते जोरदार टाळ्यांच्या.
नवराई माझी लाडाची लाडाची ग. चंदा रे चंदा रे, कभी तो ज़मीं पर आ, बैठेंगे बातें करेंगे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
चांगले चांगले उपक्रम कार्य.
दोरी जगासी तूच उतारी, मोडून दे रीती, कशाची भीती, घुमू दे उंच ललकारी.
खूप छान. खरंच बायपर भारी करा.
तुम्ही घराचा कणा आहात, बरोबर? तुमच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे. येतंय लक्षात? त्यांचं मानसिक आणि शारीरिक दोन्ही जे काही आरोग्य आहे त्याची पूर्ण जबाबदारी तुमची आहे, बरोबर?
असेल तर त्यांना कृपया विनंती आहे की त्यांनी त्याबद्दल देखील जोरदार.
यानंतर विजेते घोषित केले जाणार आहेत. मी गायकवाड मॅडमना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर उत्तेजनार्थ प्रायोजक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत सौ शालन शहाजी चव्हाण, सोनैया शेख सदस्य यांनी करावा. त्यांचा देखील आपण स्वागत पर सत्कार करणार आहोत व
नमस्ते. आणि इथे जमलेल्या प्रत्येक माझ्या बहिणींना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि सगळेच परफॉर्मन्स खूप छान झाले आणि छोट्या छोट्या मुलींनी पण छान छानच केलं आणि मोठ्या महिलांचा तर काही प्रश्नच नाही. बरं, आता मी निकाल जाहीर करते. तुमचा सगळ्यांचा फारसा वेळ नाही घेते. आणि तयार आहात? ओके. महिला डान्स स्पर्धा, महिला डान्स स्पर्धा उत्तेजनार्थ बक्षीस आहे. उत्तेजनार्थ बक्षीस आहे सौ प्रज्ञा दाटे.
जोरदार टाळ्या यांच्यासाठी एकदा. प्रज्ञा आदाटे. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या ज्योती आदाटे यांच्यासाठी.
कॉंग्रॅच्युलेशन.